नमस्कार. आज आपण अशा एका अवस्थेबद्दल बोलणार आहोत जी आपल्यापैकी प्रत्येकाने कधी ना कधी अनुभवली असेलच. म्हणजे ती वेळ जेव्हा काय करावं हेच कळत नाही. बरं, मग अशा वेळी नेमकं काय करायचं? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. कधी असं झालंय का की एखाद्या निर्णयासमोर आपण अगदी पूर्णपणे अडकून गेलोय, म्हणजे पुढे जाण्याचा कुठलाच रस्ता दिसत नाहीये? असं वाटतं की आपण एकाच जागी थांबलोय. ही भावना खरंच खूप सामान्य आहे, पण तितकीच त्रासदायक सुद्धा. आणि अशा वेळी आपलं मन काय करतं? ते त्या समस्येशी अक्षरशः कुस्ती खेळायला लागतं. तेच तेच विचार, तेच तेच मुद्दे पुन्हा पुन्हा डोक्यात घोळत राहतात, पण यातून काहीच निष्पन्न होत नाही. याला ॲनालिसिस पॅरालिसिस असंही म्हणतात. म्हणजे इतका विचार करायचा की शेवटी कुठलाच निर्णय घेता येत नाही. आणि इतकं सगळं करून सुद्धा हाती काय लागतं? काहीच नाही. उलट डोक्यात आणखीनच गोंधळ वाढतो. मनात एक प्रकारची निराशा येते. असं वाटायला लागतं की या चक्रातून आपण कधी बाहेरच पडू शकणार नाही. पण थांबा, ह्यावर एक जबरदस्त उपाय आहे. आपल्या सगळ्यांमध्येच एक खूप शक्तिशाली साधन आहे जे आपल्याला यातून बाहेर काढू शकतं. विचार करा, जसं काही आपल्या आतमध्येच एक जीपीएस बसवलेला आहे. हो, हे आतलं जीपीएस म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर आपलं अंतर्ज्ञान, आपली इंट्युशन ही एक आतून येणारी जाणीव आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे ही आपल्या प्रत्येकामध्ये जन्मापासूनच असते. तिचं कामच आहे आपल्याला आयुष्याच्या अवघड वाटेवर योग्य दिशा दाखवणं. आता गंमत अशी आहे की हे अंतर्ज्ञान प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे जाणवतं. काहींना पोटातून एक विचित्र भावना येते, ज्याला आपण गट फिलिंग म्हणतो, तर काहींच्या डोक्यात अचानक एखादा स्पष्ट विचार चमकून जातो. कधीकधी ती एक इतकी ठाम जाणीव असते की ती नाकारताच येत नाही, किंवा मग कधीकधी मनातून येणारा एखादा अगदी हळूवार शांत आवाज असतो. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आपलं अंतर्ज्ञान आपल्याला काय सांगेल यावर आपलं नियंत्रण नसतं. ते कधी आणि कसं येईल हे आपण ठरवू शकत नाही. आपल्या हातात फक्त एकच गोष्ट असते आणि ती सगळ्यात महत्वाची आहे. ती म्हणजे तो आवाज ऐकायचा की नाही. निवड पूर्णपणे आपली आहे. मग साहजिकच प्रश्न येतो की हा आतला आवाज ऐकायचा तरी कसा? चला, आता आपण त्याचीच एक सोपी पद्धत पाहूया. ही पद्धत फक्त चार सोप्या पायऱ्यांमध्ये आहे. पहिली पायरी, मार्गदर्शन मागा. शांतपणे मनापासून आपल्या आतल्या आवाजाला सांगा की मला दिशा दाखव. दुसरी पायरी, आणि ही कदाचित सगळ्यात अवघड आहे, ती समस्या सोडून द्या. हो, तिच्यावर विचार करणं पूर्णपणे थांबवा. तिसरी पायरी, जे काम समोर आहे ते करत राहा. आपलं लक्ष त्या समस्येवरून हटवा. आणि चौथी, शेवटची पायरी, उत्तरासाठी मन मोकळं ठेवा.
कारण खरं तर उत्तरं नेहमीच अनपेक्षित मार्गांनी येतात. जेव्हा आपण उत्तराची वाट बघणं सोडून देतो, तेव्हाच ते एखाद्या मित्राच्या बोलण्यातून किंवा कुठेतरी वाचलेल्या ओळीतून अगदी अचानक समोर येतं. म्हणूनच या प्रक्रियेवर विश्वास ठेवणं खूप महत्वाचं आहे. बरं, हे सगळं प्रत्यक्षात कसं घडतं हे समजून घेण्यासाठी एक खरं उदाहरण बघूया. या लेखाच्या लेखिकेसोबत अगदी असंच झालं होतं. त्या एका मोठ्या द्विधा मनस्थितीत अडकल्या होत्या. कोणताही मार्ग त्यांना योग्य वाटत नव्हता आणि त्या पूर्णपणे गोंधळून गेल्या होत्या. मग त्यांनी त्या समस्येशी डोक्यातल्या डोक्यात भांडणं थांबवलं. त्याऐवजी त्यांनी आपण आत्ताच पाहिलेली पद्धत वापरली. त्यांनी शांतपणे आतून मार्गदर्शन मागितलं आणि मग तो विचार पूर्णपणे बाजूला ठेवला, जणू काही ती समस्या आता त्यांची नाहीच. आणि मग काय, जेव्हा त्यांना अजिबात म्हणजे अजिबात अपेक्षा नव्हती, तेव्हा त्यांच्या समस्येचं उत्तर अचानक त्यांच्यासमोर आलं. आणि गंमत म्हणजे हा पर्याय त्यांच्या डोक्यात तेव्हा आलाच नव्हता जेव्हा त्या जबरदस्तीने उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत होत्या. उत्तर तेव्हाच मिळालं जेव्हा त्यांनी प्रयत्न करणं सोडून दिलं होतं. या उदाहरणावरून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होते, आपला आतला मार्गदर्शक आपली वाट पाहत असतो. हेच तर सत्य आहे. आपलं अंतर्ज्ञान हे आपल्या आतल्या एका शांत, स्थिर मित्रासारखं आहे. ते नेहमीच आपल्यासोबत असतं, फक्त आपण त्याचं कधी ऐकतोय याची वाट पाहत असतं. आणि ही मौल्यवान गोष्ट आपल्याला अगदी विनामूल्य मिळते. तर मग जाता जाता एक विचार नक्की करा, तुमचं अंतर्ज्ञान तुम्हाला काय सांगण्याची वाट पाहत आहे?